श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या घरामध्ये वाद होतच असतात आणि वाद जर जास्त वाढत चाललेत असतील तर सतत खटके उडतात. मग आपण बेडरूममध्ये जेव्हा आपली बेडरूम असते, बेडरूमच्या संबंधित आपल्याकडून काही चुका होत असतात, तर या चुका कोणत्या आहेत ते पाहूया आणि त्या चुका नक्की टाळाव्यात. बेडरूमविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात. राग आणि हट्टीपणामुळे तुमच्यात परस्पर मतभेद आणि कलह होतात का? आणि शास्त्रानुसार पहा कोणत्या गोष्टीमुळे आपल्या घरात शांत व सकारात्मक वातावरण राहील. बेडरूम संबंधी काही आपण टिप जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार वेगवेगळ्या समस्यावर अनेक उपाय आपल्याला सांगितले आहेत. त्यातील एक समस्या म्हणजे आपल्या घरातील वाढते भांडणे आणि मतभेद. बऱ्याच घरामध्ये रागाचा पहारा चढतो आणि भांडणे मतभेद होत असतात. घरातील एखादा सदस्य रागावला तर सतत भांडणे होतात. अशावेळी घरातील सदस्यांना राग कमी करण्यासाठी आपण वास्तुसंबंधी काही सोप्या टिप सांगणार आहे मी, त्या आपण जाणून घेऊया. आपल्या घरामध्ये बेडरूमविषयी आपण महत्त्वाच्या गोष्टी अशा कोणत्या आहेत शास्त्रानुसार ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की सकारात्मक कशी यावी, घरामध्ये सुखशांती कशी राहावी, भांडणे न व्हावी यावर हा व्हिडिओ आहे. पूर्ण माहिती नक्कीच वाचा. घरात हा रंग ठेवू नका. वास्तूनुसार लाल रंगाचा संबंध रागाशी आहे, त्यामुळे घराच्या भिंतीवर किंवा फर्निचरवर लाल रंग मरून रंग असेल तर तो आधी काढून टाकावा. त्या ठिकाणी भिंतीवर हलका निळा किंवा हिरवा रंग लावू शकता. बेडशीटचा रंग तुम्ही पेस्टल कलरमध्ये ठेवू शकता, पण लाल रंग घरात वापरू नका. क्रिस्टल वास्तुशास्त्रानुसार तुम्ही जिथे झोपता त्याजवळ एक पारदर्शक क्रिस्टल ठेवा. वास्तुशास्त्रानुसार क्रोध शोषून घेण्यास हे प्रभावी मानले जाते. तसेच जगात शांततेचा प्रभाव पडतो. वास्तुशास्त्रानुसार यामुळे मानसिक आरोग्य सुदृढ राहत असते. बेडरूमबाबत करू नका ही चूक. अशी कोणती चूक आहे की आपल्याला बेडरूमच्या बाबतीमध्येही करायची नाही? चला तर मग जाणूया. वास्तुशास्त्रानुसार तुमचा पलंग घराच्या आग्नेय दिशेला नसावा. या बाजूला झोपल्याने राग कमी न होता वाढतो असे ज्योतिषशास्त्रज्ञाचे म्हणणे आहे आणि त्यामुळे आग्नेय दिशेला बेडरूम असल्यास ते बदलण्याचा सल्ला पर्यावरण तज्ज्ञ देत असतात.
बेडरूम संबंधी टिप्स. घरातील बेडरूमवर बीम नसावे, तसेच बेडरूम पायऱ्यांच्या खाली असू नये, याचीही न विसरता काळजी घ्यावी. असे असल्यास राग वाढू शकतो असे शास्त्रज्ञाचे मत आहे. असं म्हटलं जातं की राग कमी करायचा असेल तर पूर्व किंवा दक्षिणेला झोपू शकता. हे झोपेसाठी चांगले आहे, तसेच शरीराच्या आरोग्यासाठी देखील खूप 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 चांगले आहे. आता झोपण्याचा उत्तम मार्ग म्हणजे पश्चिमेला आपले पाय आणि पूर्वेला आपले डोके असावे. ही महत्त्वाची टीप आहे. झोपण्याचा उत्तम मार्ग म्हणजे पश्चिमेला आपले पाय आणि पूर्वेला आपले डोके असावे. असे म्हटले जाते की पहिले पूर्वेकडे पाऊल टाकण्यास विसरू नये. बेडरूमबद्दल टिप्स. राग कमी करण्यासाठी बेडरूम पूर्णपणे साफसुथरे ठेवणे खूप आवश्यक आहे. असे म्हटले जाते, घरात कोणतीही घाणेरडी किंवा जुनी वस्तू ठेवू नये, असा सल्ला वास्तुतज्ज्ञ देत असतात. निरुपयोगी इलेक्ट्रॉनिक्स फेकून देण्याचा सल्ला दिला जातो. ज्या वस्तू आपल्या इलेक्ट्रॉनिक घरामध्ये पडलेल्या असतील, त्या बिनकामी असतील तर त्या नक्की फेकून द्या. त्यामुळे जगात शांती नांदते आणि क्रोध कमी होऊन जातो. ही माहिती शास्त्रानुसार तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक करायला फक्त 1 सेकंड लागतो, तो प्लीज लाईक करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.